समर्पित महामानवांना सर्वप्रथम आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये जोरदार टाळ्यांच्या गजरात या ठिकाणी मी विनम्र अभिवादन करतो. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं गायरान धारकांचा जो अतिक्रमणाचा जो जी आर निघालेला आहे, अन्यायकारक जी आर, या जी आर ला स्थगिती मिळवण्यासाठी, या जी आर ला निस्तनाबूत करण्यासाठी आपण या मोठ्या संख्येने या ठिकाणी आपण उपस्थित राहिला, त्याबद्दल सुद्धा मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं सर्वप्रथम आपला आभार व्यक्त करतो. या ठिकाणी उपस्थित माझ्या आया बहिणींनो, माझ्या वडीलधाऱ्यांनो, माझ्या तरुण मित्रांनो, गायरानाची जमीन, गायरान जमिनीची लढाई ही काय दोन दिवसाची, चार वर्षाची ना आठ दहा वर्षाची लढाई नाही आहे. ही लढाई डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या काळापासून एकोणीसशे छत्तीस पासून लढत आलेली ही लढाई आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बीड मधल्या बीड जिल्ह्यामधल्या माजलगाव मध्ये एक दिवशी गेले आणि त्या ठिकाणी मातंग समाजाची माझी एक महिला, कांता लचके नावाची एक महिला होती, जिने त्यावेळेस चार एकर गायरान त्या ठिकाणी काढलं आणि त्या गायरानावरती ती तिचा उदरनिर्वाह करून त्यावेळेस त्या गावाची सरपंच झाली.
तरी गरिबांना काही नाही होऊन देऊ राहिले.
आंबेडकरांनी त्या महिलेला विचारलं की ताई, या बाट बाट धरणाऱ्या काळामध्ये हे लोक तुमचा बाट करत नाही का? त्यावेळेस त्या महिलेने सांगितलं की बाबासाहेब, आम्ही ही जमीन जेव्हापासून धरली तेव्हापासून जे लोक आमच्याकडे बघत नव्हते ते लोक आमच्या घरी येऊन चहा पाणी पितात, आम्हाला बरोबरीची सन्मानाची वागणूक देतात. त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लक्षात आलं की गायरान जमीन ही जमीन म्हणजे नुसतं काही एखादं पीक घ्यायचं साधन, उदरनिर्वाहाचं साधन नव्हे, तर ही माझ्या दबलेल्या पिचलेल्या मागासलेल्या समाजाला बरोबरीची संधी देणार, सामाजिक प्रतिष्ठा, राजकीय न्याय आणि आर्थिक उन्नती करून त्यांना बरोबरीचं त्या ठिकाणी वागणूक देणारी हे एक प्लॅटफॉर्म आहे. त्यामुळे बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावेळेपासून गायरान जमिनीच्या वरती परिषदा घ्यायला सुरुवात केली, गायरान जमिनीवरती लढाईला सुरुवात केली. बाबासाहेबांचा पक्ष शेड्यूल कास्ट फेडरेशनची स्थापना झाली तेव्हा बाबासाहेबांनी त्याच्या जाहीरनाम्यात गायरानावर उतार करण्याचा प्रयत्न केला, आमच्या लोकांना कमी करण्याचा प्रयत्न केला आणि वर्ग दोनच्या जमिनी हा आमचा भाडकाऊ पालकमंत्री वर्ग एकच्या करून स्वतःच्या मुलाच्या नावावर करतो. लाज वाटत नाही या पालकमंत्र्याला. ही सत्तेचा माज तुमचा उतरवल्याशिवाय बाळासाहेब आंबेडकर शांत बसणार नाही, हे मी तुम्हाला जाहीर सांगतो. साल्यानो, मागच्या पावसाळी अधिवेशनाच्या वेळी तुम्ही त्या ठिकाणी असा जी आर काढला आणि सांगितलं की हे गायरान उठवा, बीडमध्ये गायरानाची जमिनीवरचं अतिक्रमण उठवायला सुरुवात झाली. परंतु तुम्हाला सांगू इच्छितो भाजपवाल्यांनो, जातीवादी सरकारांनो, बाळासाहेब आंबेडकर नावाचा तुमचा बाप अजून जिवंत आहे. मंत्रालयावर मोर्चा केला, त्या कमरात लात घातली आणि त्या आदेशाला स्थगिती मिळवली. बाबासाहेबांचं रक्त आमच्या सोबत आहे. आमच्याकडे वाकड्या नजरेनं जर कुणी पाहिलं ना, तुम्हाला नेस्तनाबूत करण्याची ताकद या प्रचंड या लोकांमध्ये, हे लक्षात घ्या. आज सुद्धा जाहीरपणे आमच्या औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरच्या पालकमंत्र्यांना, पालकमंत्री आमचाच आहे, पण त्याच्यावरती जो बुरा चढलाय ना तो शिवसेनेचा आघाडी करेल, हे मी तुम्हाला ठाम विश्वास देऊ इच्छितो. कुठल्याही परिस्थितीमध्ये माघार घ्यायची नाही. होईल ते होईल, मेलो तरी चालेल, पण गायरान आपण सोडायचं नाही. ही भूमिका आता आपल्याला घ्यावी लागणार.
तेवढे गारात राहते ना, तेवढा
या ठिकाणी उपस्थित माझ्या सर्व माता माऊल्यांना माझी विनंती आहे की निवडणुकीच्या काळामध्ये हे चाटुकार चमचे येऊन आमचे मत लागतात, परंतु गायरानाचा प्रश्न जिवंत झाला, आदिवासींचा, ओबीसींचा, दलितांचा प्रश्न आला तर त्या ठिकाणी माघारी घेतात. एकाचही भाष्य त्या ठिकाणी गायरानावरती नाही, उलट गायरान काढण्याचं यांचं मनसुबा आहे. त्यामुळे माझी सर्वांना विनंती आहे की बाबासाहेब आंबेडकरांचे नातू, प्रचंड नीतिमत्ता जागेवर असलेले नेते, या देशातल्या मोदीला, पंतप्रधानाला, सगळ्याला बुटाच्या ठोकरीवर उडवणारे नेते बाळासाहेब आंबेडकर आहेत आणि त्यांच्या पाठीशी आपल्याला मागे राहायचंय. माझं तुम्हाला आव्हान आहे, कोणत्याच बाकुजीच्या बापाला घाबरायची गरज तुम्हाला नाही. प्रकाश आंबेडकर साहेब जोपर्यंत आपल्या सोबत आहे, कोणता मायचा लाल आमचा हक्क हिसकू शकत नाही, हे मी तुम्हाला छाती ठोकपणे सांगतो. परंतु काही गोष्टी आपल्याला लक्षात देखील घ्याव्या लागणार. राज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये नगरपालिकेपासून, ग्रामपंचायत पासून त्या ठिकाणी आम्हाला जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महानगरपालिकेपर्यंत बाळासाहेब आंबेडकरांचा साथ आम्ही सोडता कामा नाही. जर आपण बाळासाहेबांना ताकद दिली तर त्यांची लढण्याची त्या ठिकाणी मानसिकता उरेल. आज बाळासाहेब आंबेडकरांचं वय सत्तर आहे. सत्तर वर्षाचा माझा एखादा आजोबा इथं बसला असेल ना, त्यांना विचारा इथपर्यंत यायला काय वेदना होतात. सत्तर वर्षाचे माणसं कुठेतरी हॉस्पिटलमध्ये, कुठेतरी घरात चांदीला पडून आराम घेतात, पण माझा नेता सत्तरीच्या घरात असताना सुद्धा या भाडखाऊ सरकारच्या छातीवर नाचायचं काम करतो. मला अभिमान आहे अशा नेत्याचा. त्यामुळे आपल्या सर्वांना, आपल्या सर्वांच्या वतीनं या प्रशासनाला, या पालकमंत्र्याला, या एस डी एम ला मला सांगायचंय, या असे जे तुमचे कागद आहे ना, याला आमची आमच्या बुटाच्या ठोकरीवर उडवतो. याला आहे ना तुमच्या
वंचित बहुजन आघाडी.
हे असे आदेश ना तुमच्या पालकमंत्र्याच्या तोंडावर फेकून मारतो मी. एवढंच या ठिकाणी बोलतो. आपण सर्वजण प्रचंड ताकदीने या ठिकाणी उपस्थित झालात. परत सुद्धा या प्रश्नावरती आपलं काही आंदोलन असेल, काही निदर्शन असेल तर आपण आमच्या संपर्कामध्ये राहावं आणि यांना नेस्तनाबूत करण्याचं काम करावं. आपले हक्क, आपले अधिकार, आपली नैतिकता आपण जिवंत ठेवावी, आपलं भान आपण जिवंत ठेवावं, एवढंच आव्हान आपल्याला करतो. जय भीम, जय शिवराय, जय आदिवासी.